आता पुढचा चौकोन आहे तो काय आहे? आयत किंवा काटकोन चौकोन. आता हा बघा, हा एक इथे चौकोन दिसतोय तुम्हाला MNOP. हा काय दिसतोय आपल्याला? आयत. आणि ह्यालाच काय म्हणतात? काटकोन चौकोन. हे या चौकोनाचं दुसरं नाव आहे. तर याचीच व्याख्या बघूयात आता आपण. ज्या चौकोनाचे सर्व कोन काटकोन असतात, म्हणजे हे जे चार कोन आहेत की नाही, हे काटकोन असतात, त्याला काय म्हणतात? आयत असे म्हणतात. हे बघा, आता इथे हे चारही कोन तुम्हाला काटकोन दिसत आहेत की नाही, हे चारही कोन काटकोन आहेत. मग त्या चौकोनाला काय म्हणतात? आयत असं म्हणतात. आणि त्याचे गुणधर्म काय आहेत? सम्मुख बाजू एकरूप असतात. म्हणजे ह्या ज्या दोन बाजू आहेत की नाही, ह्या काय आहेत? ह्या एकरूप आहेत. म्हणजे ही MN आणि ही PO एकरूप आहे, ही PM आणि NO एकरूप आहे, म्हणजे ह्या समान मापाच्या आहेत. कर्ण एकरूप असतात, म्हणजे हे जे कर्ण आहेत की नाही ते एकरूप असतात. एकरूप म्हणजे एका मापाचे असतात. आणि आयताचे कर्ण परस्परांना दुभागतात. आता हे दुभागतात म्हणजेच ते एकमेकांचे दोन समान भाग करतात एका रेषेचे. हा म्हणजे आता इथे बघा त्यांनी आकृती दाखवले, हा समान हा समान. ह्या ज्या रेषा दाखवलेल्या असतात की नाही, ह्या खुणा, ह्या समानता दाखवतात ह्यांच्यातली एकमेकातली. म्हणजे ही रेष ह्या रेषेला समान. तसेच हे कर्णांमध्ये कसं हा ही बाजू आणि ही बाजू या दोन भाग या रेषेचे हे समान आहेत असं ते दाखवतात. तर हे झालं ह्या आयताविषयीची माहिती. चौरसची व्याख्या बघूयात. ज्या चौकोनाच्या सर्व बाजू एकरूप असतात व सर्व कोन काटकोन असतात त्यास चौरस असे म्हणतात. आता ह्या बघा, हा जो चौकोन दिसतोय तुम्हाला इथे WXYZ, याचे चारही बाजू कशा आहेत? ह्या एकरूप दिसत आहेत आपल्याला, बघितल्यावरच लक्षात येते. आणि सर्व कोन जे आहेत या चौकोनाचे ते कसे आहेत? काटकोन आहेत. हे बघा, म्हणजे प्रत्येक कोन हा किती मापाचा? 90 अंश मापाचा प्रत्येक कोन इथे आहे. आणि म्हणून ह्या चौकोनाला काय म्हणतात? चौरस असे म्हणतात. आता हे बघा, त्याचे गुणधर्म आपण बघूयात. चौरसाचे कर्ण लंब दुभाजक असतात. आता हा चौरसाचे जे कर्ण आहेत म्हणजे हा XZ आणि WY हे दोन कर्ण आहेत या चौरसाचे, ते काय आहेत? लंब दुभाजक आहेत. म्हणजे ते एकमेकाला 90 अंशामध्ये छेदतात. म्हणजे इथे जेव्हा ते छेदतात एकमेकाला तेव्हा 90 अंशाचा कोन तयार होतो, म्हणून त्याला लंब दुभाजक म्हणतात.
चौरसाचे कर्ण एकरूप असतात. म्हणजे हे जे कोन कर्ण आहेत ते हे काय आहेत? हे कर्ण एकरूप आहेत, म्हणजे एकाच मापाचे आहेत. आणि चौरसाचे कर्ण सम्मुख कोन दुभागतात. म्हणजे हे जे सम्मुख कोन आहेत की नाही, म्हणजे हा डब्ल्यूचा सम्मुख वाय, म्हणजे कोन डब्ल्यूचा सम्मुख कोन वाय आणि कोन एक्सचा कोन सम्मुख कोन झेड, तर हे काय करतात? परस्परांना दुभागतात, म्हणजे दोन समान भाग करतात. म्हणजे हे हा आता काटकोन आहे की नाही, आपल्याला हे लक्षात येते. मग ह्या काटकोनाला तर ह्या कर्णाने दुभागलं ह्या कोनाला, तर त्याचे 45 45 या मापाचे दोन कोन तयार होतात, म्हणजे दुभागतात, म्हणजे दोन समान भाग करतात असा त्याचा अर्थ आहे. म्हणून चौरसाचे कर्ण सम्मुख कोन दुभागतात. हा झाली चौरसाची माहिती. हे बघा, आता इथे हा आपण पतंग याबद्दल माहिती घेऊया. पतंग हा सुद्धा एक प्रकारचा चौरसच आहे. इथे तुम्हाला आकृतीमध्ये दिसतंय बघा, हा चौकोन ABCD म्हणजे पतंगाचं ABCD आणि त्याच्या ज्या दोन बाजू आहेत, म्हणजे ही बाजू ही बाजू आणि ही बाजू ही बाजू, ह्या काय आहेत? समान मापाच्या आहेत. हे चिन्हांवरनं बघा, त्यांनी चिन्ह सांगितलीत. आणि ह्या कर्णाची सुद्धा काय आहे, ही बाजू ही बाजू समान मापाची आणि हा कर्ण काय आहे इथे 90 अंशाचा कोन करतो. म्हणजे तर त्याचा आता व्याख्या म्हणजे पतंगाची व्याख्या अशी नाही आहे स्पेसिफिक, पण दोन बाजू समान मापाच्या असतात. म्हणजे ह्या ज्या दोन बाजू आहेत की नाही, किंवा तुम्ही त्याला शेजारील शेजारील बाजूसुद्धा म्हणू शकता, दोन बाजू ह्या समान मापाच्या असतात. आणि गुणधर्म काय आहे त्याचा बघा, एक कर्ण दुसऱ्या कर्णाला काटकोनात दुभागतो. म्हणजे इथे मी जे तुम्हाला म्हटलं हा काटकोन तयार होतो, तर हा कर्ण हा उभा AC कर्ण ह्या DB कर्णाला काय करतो, काटकोनामध्ये दुभागतो. म्हणजे इथे हा 90 अंशाचा कोन तयार होतो. तर अशा पद्धतीने आपले चौरस आणि चौरसाचे प्रकार याविषयी आपण या माहिती घेतलेली आहे. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.